नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आशा करतो की सर्वजण मस्त आणि मजेत असाल. आत्ता सकाळचे सात वाजलेत आणि आम्ही टोळीवरून आंघोळ्या वगैरे चहा पाणी करून फडामध्ये आता तोडायला आलो. आज थंडी खूप वाजायला लागली आहे, हात ते सगळे आज थंडगार पडलेत आणि ऊस तर बर्फा इतका थंडगार लागायला लागला आहे, म्हणून आज हँड ग्लोव्ज आणलेत काल बाजारातून. तर आता पाती धरलेत लेबरनी सगळ्या आणि पाहू शकता माझ्या पाठीमागं दिवस निघालाय. <clears throat> बाया वगैरे यायल्यात टोळीवरून भाकर भाजी ते करून स्वयंपाक घेऊन, म्हणजे नेहरीचा टोळी जवळच आहे इथं तुरीच्या रानामध्ये. तर तुम्हाला दाखवतो पाती धरलेल्या,
बाहों में जीना है.
हे पाहू शकता. काल तिकडं पलीकडं तोडलं होतं, म्हणजे एक पात झालती आणि आत्ता ह्या राहिलेल्या ऊसाची एक पात व्हायली आहे <clears throat> आणि एक पात होऊन इकडं कडीला पाच काकऱ्या उरायला लागल्यात. खूप असं छान वातावरण तयार झालेलं आहे सकाळचं. इकडं हरभरं वगैरे पेरलेलं आहे आणि ही तूर आहे आणि त्या लिंबाच्या पुढं टोळी टेकलेली आहे. तर तोडायला सुरुवात केलेली आहे लोकांनी.
परत दोन फांद्या पुन्हा बाया आल्या की त्या काकड्याला फिरायचं. काय आता दिमाग धरून काम करायचं.
चला आता मी पण तोडायला सुरुवात करतो.
त्या काकड्याला पुढे गेलेल्या बाजूला लावायचं, मागल्या काकड्याला आपण व्हायचं.
माझी पात इथं आलेली आहे या ठिकाणी.
अगं धर की गोळा कर रे बाई, गोळा कर.
ए पुरी चालले त्या.
आत्ता सकाळचे साडेनऊ वाजलेत. एक वायर तोडून सगळे लेबर आता टोळीवर जेवायला आलेत. या अशा कॉप्या घातल्यात.
मारलीस का ग? हे इकडे ग पंकी.
बाया भांडे बिंडे धुवून घे बसायलेत आता.
काय ह्याचा कुठं पाडतो आता?
इकडं तोंड करा रे त्याचं, त्याचं तोंड इकडं करा रे. उतर.
तर काय नाही मित्रांनो, त्याची आई दवाखान्यात गेली आहे, त्याच्यामुळे ते रडायला लागले सोबत जाण्यासाठी. तर त्याच्या वडिलांना त्याला इथंच टोळीवर थांबवून घेतलंय. हे शेतमालकाचा आखाडा आहे. इथं थोडंफार माळवं वगैरे, मिरच्या, कारलं हे लावलेलं आहे आणि आम्ही इथून पाणी वापरण्यासाठी, पिण्यासाठी घेऊन जातो ह्या ठिकाणी. आणि हे सुद्धा फळ आम्हाला तोडायचं आहे, म्हणजे थोडा म्हणायला लागले तर अजून त्याची पूजा वगैरे काही केली नाही. तुम्हाला माळवं ते दाखवतो. इथं मस्त लागलेत टमाटे, हिरवेगार मिरच्या पाहू शकता. परत तिकडं कारल्याचा वेल आहे. हे बघा मिरच्याला मिरच्या कशा लागल्यात, अख्खं झाड भरून गेलं मिरच्यांनी. आणि ते वेल आवऱ्याच्या शेंगाचे आहेत, पाहू शकता. आवऱ्याच्या शेंगा आहेत ह्या, लय शेंगा लागल्यात हा. पण लागले तरी असं आम्ही बिना विचारता तोडीत नाहीत, कारण तोडल्यावर पुन्हा लय बागादार म्हणतोय मग जशा होत्या तशा लावून द्या, त्याच्यामुळं हात आम्ही लावित नव्हत कशाला. माळवं खूप आहे, बागादार पण फ्री आहे, घ्या म्हणतोय खायला, पण किती बी नाही. इथं वांगे आहेत, वांगाच्या झाडाला पाहू शकता बकळ आहेत झाड वांग्याचे. मी तुम्हाला याच्यात उगं थोडं दाखवायला लागलोय. तर चला आता गडी जेवण ते करून तोडण्यासाठी गेलेत, निघतो मी पण आता. ही टोळी तर तुम्हाला दाखवली आहे मी कशी आहे काय नाही. आत्ता फळामध्ये आलोय. हे सकाळी तुम्हाला दाखवलेलं, इथून पाती धरल्या होत्या. आता पाती जवळपास दोन अडीच दोन अडीच वाफे गेल्यात. ऊसाच्या मोळ्या पण अशा दाट पडल्यात, म्हणजे माल दाट पडलाय. सकाळी सकाळी येऊन आम्ही हे तोडलेला माल आहे. त्याच्यानंतर बाया आल्या, बायाने मोळ्या वगैरे घातल्या. आता पाहू शकता जेवण करून आता जे ते आपल्या पातीला लागायले, कुणी कोयतं घासण्यासाठी निशाणाकडे चाललंय. आता दररोजच्याच रूटप्रमाणे बारा वाजेपर्यंत आपल्याला तोडायचं आहे, बारा साडेबारा किंवा एक वाजेपर्यंत तोडायचं आहे. आणि त्यानंतर दुपारचे जेवण वगैरे करून आपल्याला आपली गाडी भरायला लावायची. तर आज तुम्हाला सांगतो मी, गावाकडून येऊन आज बारा तारीख आहे, तर आपल्याला एक महिना कंप्लीट झाला, म्हणजे फॅक कारखान्याला येऊन ऊस तोडणीसाठी.
हा का नाही एका ठोक्यात ही करून बघ. हा,
राहू द्या.
तुला वाटायला मारीत नाही का काय? एका उसात आपलं पैसे नाही, गप आहे तर गप, नाही तर एका ठोक्यातच झाला संध्याकाळी. हा, आवाज बंद, आवाज बंद.
झालं सुट रे, सुट झालं.
नाही ना राव, तुरीच्या पाट्याला फुटलेली फकाई आहे. तुरीच्या पाट्याला तीन नंबर पाट्याला जा बरं का. लोक कुणी तोडायलेत, कुणी बांधायलेत, कुणी झाडाखाली झोपलेत. कसं करावं धंदे सांगा तुम्ही. बारा घरचे बारा, वारका सुद्धा तेरा.
आणि संध्याकाळी
संध्याकाळी काही नाही,
टोळीवर जायचं.
गुळीवर जायचं, चहा करायचा, प्यायचं, झोपायचं.
कसं
चार वाजता उठायचं,
झोपायचं कसं?
झोपायचं होय पालत.
मासे सांग की
हा,
मासे.
मासे घेते किलो किलो. आता दुपारी भाजी बनवायची.
हम्म
हो, कुणी चालले पिलू आणाय. आमच्या बाया घासायला दातानं मासे, आमची मेवणी तर लय घासती.
गाडी गावा भरायची.
गाडी आता दुपारून जेवण करून लावायची.
किती वाजेस तर होईन भरणं?
हा, पाच वाजेपर्यंत भरून जाईल, पाच सव्वा पाच वाजेपर्यंत. उठा मालकीन, चला, मासे आले घासायची आहेत.
गाडी मालकीला विचार काय झालं तुम्हाला
गाडी मालकीन,
कर्दीच्या रानात
गाडी मालकीनला बी गाडी मालकासारखं होऊ लागलं.
काय झालं? हम्म
काय ते
तसं काय केलंस?
कंबर दुखायली रे दादा, कंबर दुखायच्या Satwa भाऊ माझी रे.
हम्म हम्म
व्हिडिओ काढा, त्याचा काही विषय नाही.
चला झालं, चला.
व्हिडिओला लाईक करा म्हणाव.
व्हिडिओला आमच्या लाईक करा, सबस्क्राईब करा,
हम्म
सगळंच करा. औ मग काय करा मालक त्याला नेऊन नाही खात नाहीत लेकर असले.
गाडीवरून उभा राहिल्या म्हणाव.
हा गाडी येऊन उभा टाकले. चला अगं काहीच नाही याला उग मालक म्हणाले तर बघ लय मजा आहे. भीतीच का बट्टी मध्ये जाळून गाळू चाहला भाऊ. बस कर आता, जाऊ दे आता, लोक जेवाय चालले.
मित्रांनो, आता टोळीवर आलाव जेवण ते करायला. मासे घेतलेत सगळ्यांनी, मी घेतले नाहीत आज. सगळे जेवायला लागलेत. आमची ताडपत्री अशी उडायली आहे वाऱ्यानं. आता मासे घेतले नाहीत, पण भाज्या किती आल्यात तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो मी. या डब्यात एक, तर दोन, हो का हे तीन, हे चार आणि हे पाच. लय मायावळ माणसं आहेत टोळीमध्ये. इथून पुढे मटण घ्यायचं नाही, मासे घ्यायचे नाही, येत राहतात उगा आपलं खात राहायचं. आता जेवण झाले की लगेच गाडी भरायला जायचंय. तर आता दुपारचे जेवण वगैरे झाले आणि साडेतीन वाजलेत. गाडी भरायला लावायची आता. गाडी उभा आहे. रात्रीच पहाट येऊन उभा टाकली होती चार वाजता. हे आता आम्ही आलो शिड्याजवळ. भरणारे गेलेत गाडीमध्ये डांब ते लावायला. आपल्या शिड्या वगैरे घेऊन जायचं. आता साडेतीन वाजलेत म्हणल्यानंतर आज दिवस मावळते गाडी भरायला. इकडं थोडा कालचा माल राहिलाय आणि परत हे रस्ता केला इकडं बागादारानं. कांढरं ते गोळा करून ठेवलेत आणि पलीकडे तोडलं यात सकाळी येऊन.
मला तिला खायला आणायला गेलाय म्हणला. लिंबू जायचं चुकून त्याला हात हात दे म्हणून.
सात वाजले हे का नाही? तर आता सात वाजता आमची गाडी गेली भरून. मित्रांनो, झालं आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करा. भेटूया पुढच्या एका अशा छोट्याशा नवीन ब्लॉगमध्ये.
मामा गाडी भरा जमते का नाही मला?
तोपर्यंत धन्यवाद. आता आम्ही निघालो टोळीवर.